नमस्कार, माझं नाव गणेश सुंदरराव आनंदे, माशेगाव, तालुका घनसावंगी. मी माशेगाव येथील शेतकरी आहे आणि माझी जमीन ही चिभड जमीन असल्यामुळे मला कापूस घेणं शक्य नव्हता. सतत सोयाबीन घेतल्यामुळे सोयाबीनचं काय उतार येईना, सोयाबीनला काय भाव लागेना म्हणजे तर मग आता पर्याय पीक कापूस घ्यायचा. तर कापूस चिभड जमिनीमध्ये कापूस घ्यायसाठी मी सरी वरंबा ही पद्धत अवलंबिली आणि इथून मागं मी कापूस लावत असं सलग पद्धतीनं कापूस लावायचो. तर सलग पद्धतीनं कापूस लावल्यामुळं चिभडलं की काहीच व्हायचं नाही, मला उतार कमी यायचा. मग सघन पद्धतीमध्ये गेल्या वर्षी मी सघन पद्धतीमध्ये लावलं तर मला उतार बरा आला आणि त्यातली त्यात सघन पद्धत अवलंबिल्यानंतर ह्या वर्षी चिभड जमिनीमध्ये सरी वरंबा पद्धत केल्यामुळं मला अतिशय फायद्याचं राहिलं. तर मी जूनला सरी वाढली, 3 फुटावर सऱ्या वाढल्या. सऱ्या वाढल्यानंतर टोकनना लागवड केली. एकरी टोकनना 5 बॅग बियाणं पडलं तर 3 बाय 0.75 फूट अंतरावर एकरी झाडाची संख्या 16 ते 16,500 बियाणं बसतं. 3 फवारण्या केल्या. तिसऱ्या फवारणीमध्ये चमत्कार वापरला याला आणि चमत्कार वापरल्यामुळं झाडाची वाढ रोखली आणि झाडाला एका झाडाला सरासरी 15 बोंडा आहेत आणि एका बोंडाचं वजन 6 ग्रॅम. तर सरासरी अपेक्षित उत्पन्न मला 16 क्विंटलपर्यंत होऊ शकतं. आणि हे फक्त HDPS सघन लागवडीमध्ये आणि सरी वरंबा पद्धतीमध्ये माझं फायद्यात राहिलं, नाही तर सलग लागवड असती तर शक्य नव्हतं. चिबड जमीन झाल्यामुळं प्लेन कापूस येऊ शकत नाही.